मी कोकणी यूट्यूबर विनायक गुरव. आज मी चाललो आहे डेरवण वडेऱ्या गावात, सॉरी वडेऱ्या गावात आत्याकडं, आणि जाणार आहे कोकळे मार्गाने. आता मी इकडनं निघत आहे, बरोबर आईला घेऊन चाललो आहे आत्याकडं. आणि सोबतीला माझ्याबरोबर आहे भाव आहे एक माझ्याबरोबर. आम्ही आता जाणार ट्रिपल शीट. आणि हे आपल्या घराचं काम चालू आहे इकडं. पुढं बघत राहा. हे आमचं नवीन घर आहे, घराचं काम चालू आहे. आणि आपली गाडी आहे. आणि आपल्या इकडं घर का घर काम चा घराचं काम चालू आहे, नवीन घर बांधतो आहे, त्याचं काम चालू आहे. आणि हा आपला मोडोका जाणारा रस्ता आहे. गाड्या चालू आहेत. आता आम्ही निघत आहोत आपली के टी एम म्हणजेच होंडा ड्री ड्रिनो घेऊन पुढे. चला मित्रांनो, आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आता आम्ही निघालो वडेराला जायला. आता आम्ही आरोलीच्या गुरवाडीच्याकडनं क्रॉस म्हणजे सुमरादेवीच्या इथपर्यंत आलो आहे. नाक्यात आहोत, जरा खाय पिया घ्यायला थांबलेलो आहे. आत्याला जायचं आहे ना, तर आम्ही खाय प्यासाठी थांबलो आहे. आता हे बघा, तुम्ही बघू शकता पाठी आपला नाका आहे, पुढं पण आहे बघा आपलं आहे. आणि इकडं आई आहे, आपलं पेट्रोल पण टाकलं आहे, एक लिटर पेट्रोल दिलं नाही आईने, आपल्या स्पॉन्सर केला नाही. चालली आहे आपल्या लेकीसाठी खास. हे बघा, हे आपला आरोली नाका आहे. आणि आपल्याबरोबर संगतीला भाई डॉन लागतो ना हो एक आपल्या संगती. हे आपलं आरोली गावचे ग्रामदैवत केदार देवाचं केदारनाथचं मंदिर आणि त्याच्यासोबत बाजूला कालकाईचं मंदिर आहे. इकडं नदी, जड नदी, आणि इथं खाली हे आमच्या पूर्वजा काळापासून असलेलं गरम पाण्याचं कुंड आहे इथं. आणि हा आपला हा इकडं गरम पाण्याचा कुंड आहे खाली. आणि आपला गोवा हायवे. आता आम्ही आलोय नायशी फाटा, तिकडनं आज जाणार आहोत. हा नायशी फाटा आहे, कोकऱ्याकडनं होतो, कोकऱ्या मार्गे जाणार आपण, कोकऱ्या मार्गे. हा बघा, बस बस. आता आपण आलो आहे गिरीश जाधववाडी, हे कोकणवाड्यात आज आहे. आणि हे समोर जे लागलं होतं ना बोरवेल खोदताना गरम पाण्याचं कुंड, ते बघा हे इकडं आत इकडे जे गरम पाण्याचं कुंड आहे, पण कुंडाला पाणी नाही वाटतं. हे कोकणातलं शिवाजी चौक इथपर्यंत आम्ही प्रवास तर केलेला आहे.
इथून आम्ही आलो होता.
मी गाडीवर तिघ जण आहोत. तुम्ही बघत असाल कृपया करून आमचा ब्रेक तरी मारू नका. आणि आमच्या बाई माझी आई पण आहे. बघा, हे आमची आजी आहे, खास लेकीला भेटायसाठी चालली आहे. आम्ही आत्याकडे चाललो आहे आता. आम्ही आलो अर्धाच आलो आहे, अर्धा प्रवास चालू आहे.
आता आम्ही आलोय नायशी गावात. हे नायशी गाव माझ्या मामाचं गाव आहे. ही नायशी गावची शाळा आहे इकडं, हायस्कूल हायस्कूल पुढे इकडे जाऊ, इकडे दाखव. आणि हे इकडं माझ्या मामाचं घर आहे. हे पहिलंच घर आहे ना, हे दोन घरं ही माझ्या मामाची घर आहेत. हे दुकान आहे, म्हणजे जुना जुनी जुन्यापासून मामाचं दुकान आहे. ही नायशी गावची शान शान आहे नायशी गावची. इकडं शिमगा पालखी नाचवणे का इकडेच असतात सानेवर. आणि आता आपण नायशी गाव क्रॉस करून वडेरच्या दिशेने जातो, म्हणजे कलबु कलबुसात चाललो आहे आपण. तिकडनं आपण वडेरचा फाटा लागल. तिकडं तीन चार फाटे लागतात का, म्हणजे कासेचा कासेला जायला, परत मासगानला जायला, परत इकडं कोंडीला जायला आणि डे वडेरला जायला. आता आता आम्ही जातो कलबुशा तिकडं. तिकडं हाय तिकडं पण हायस्कूल आहे, कलबुशा हायस्कूल. आम्ही बोललो कलबुशात पुढे पुढे
कलबुशा मी बोललो बघा, पेडांबे का कासे देवरुख हा बोर्ड लागला. आता आम्ही देवरुखच्या साईडला चाललो आहे वडेरला.
वडरचे सरपंच जरा रस्ता पण बनवा. आमच्या म्हाताऱ्या लोकांची, म्हणजे म्हाताऱ्या आजीची बाई कंबर मोडायची आली, रस्ता पण जरा बनवा.
अरे रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्त्यात काहीच समजत नाही आहे. अरे बापरे,
पाच मिनिटं आत्याचं घर आहे आमच्या. रस्त्याची कंडिशन बेकार असल्यामुळे गाडी जरा चौकात चालवावं लागते. दहाच्या ते वीसच्या स्पीडला आम्ही गाडी चालवतो आहोत. रस्त्याची कंडिशन एकदम बेकार आहे. आणि आता बघा समोर आत्याचं घर आहे तिकडं. आता आम्ही आलो आहे, त्यांचा पर्याय तिकडं क्रॉस केलेला आहे.
तिकडे दाखवा, तिकडे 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 तिकडं तिकडं आमच्या आत्याचं घर आहे. आलेलं आहे म्हणजे गुरवाडीच्या इथं आसपास आलेलं आहे आम्ही. आत्याकडचं जुनं म्हणजे एकदम जुनं दुकान आहे. इकडं आम्ही आलो. इकडे इकडे घे, तिकडे घे, शेताकडे घे, शेताकडे घे. इकडनं खाल्ला हा रस्ता आहे.
तिकडनं पूर्ण गाडी.
नाही,
नाही नाही,
हा रस्ता खाली जायचा एकदम एकदम डेंजर कंडिशन आहे जायचे रस्ता गाडी घेऊन बोलला तर.
खाणं खाणंच आहे.
सरपंचांना विनंती आहे पुढच्या टायमाला जरा रस्ता बनवा, नाही तर आमची कंबड मोड झाली.
गाडीवाले थांबले रस्ता बेकार. तिकडे यायचा म्हटलं की
नाही रे बाबा, जमायचं नाही म्हणजे. तर आम्ही पोचलोय फायनली आत्याच्या घरात आणि हा आमच्या आत्याचं नवीन घर आहे. हे जुनं घर आत्याचं.
त्याचं सेपरेट घर.
हे हे सार्वजनिक म्हणजे मोठं घर बोलतात तसं आत्याचं मोठं घर आहे. आणि हे तिचं पर्सनल म्हणजे स्वतःचं घर. ही बघा, ही आमची आत्या.
नाही, अगं ते काढतो, व्हिडिओ काढतोय.
हे हे घर आहे. आता आम्ही पोचलो आत्याच्या घरी. Bye bye. Blog पूर्ण बघा, आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.